आणि त्यात उद्घाटन करतील आणि समारोप माननीय शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे समारोपाला येतील. आणि या मधल्या काळामध्ये शिवसेनेचे सर्व नेते या निर्धार मेळाव्यात येऊन अनेक विषयांवरती आपलं मत व्यक्त करतात. अ, लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर शिवसैनिकांना एक कार्यक्रम देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी राज्यभरामध्ये शिवसेनेची विभागीय शिबिर आयोजित करावीत असा एक निर्णय पक्षात झाला. आणि त्यातलं हे पहिलं शिबिर जे आहे हे आज मुलुंडला मुंबईतलं होत आहे. त्यानंतर उत्तर Maharashtra त होईल, जळगाव किंवा धुळ्यामध्ये होईल, नगरमध्ये होईल, सोलापूर सोलापूरला आम्ही करू, नाशिकला होत आहे, पुण्यात होत आहे. ही तयारी विभागीय शिबिरांची सुरू आहे. अशा प्रकारची शिबिरं पूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून होत होती, त्याला खंड पडला. शाखा शाखांचे वर्धापन दिन साजरे करत होतो आम्ही, तेही आता सुरू होतील. आणि एक महत्त्वाचा कार्यक्रम जो आहे की शिवसैनिकांच्या घरापर्यंत पोहोचायचा आणि शिवसैनिकांनी शिवप्रेमी किंवा शिवसेनेचा मतदार आहे त्याच्या घरापर्यंत पोहोचण्याचा हा कार्यक्रम आहे. आज जो निर्धार शिबिराचा कार्यक्रम आहे त्याच्यातून फक्त या मुंबईतल्या नव्हे तर Maharashtra तल्या शिवसैनिकांना एक दिशा मिळेल.
एकूणच आणि
सर,
संपूर्ण
शिवसेनेत कशा
balasaheb Thackeray,
Maharashtra भर आपण हे
प्रकारे आम्ही
सर, आपण
निर्धार
आहोत?
ट्विट केलेलं आहे, balasaheb Thackeray या शिबिरामध्ये असतील, मुख्य वक्ते असणार आहे.
हा आहेत ना, बघा ना तुम्ही.
कशा प्रकारे तुम्ही म्हणजे कशा प्रकारे balasaheb Thackeray?
नाही नाही, असं आहे की शेवटी जे काय चाललंय या Maharashtra त किंवा शिवसेनेत ते माननीय शिवसेना प्रमुख balasaheb Thackeray यांच्या विचारानं आणि प्रेरणेनं चाललेलं आहे. शिवसेना प्रमुख आमच्यामध्ये आहेतच असं आम्ही मानतो. सर्वत्र आहेत ते, या चराचरामध्ये आहेत, आमच्या हृदयामध्ये आहेत, आमच्या मनामध्ये आहेत, आमच्या मनगटामध्ये आहेत, आमच्या विचारामध्ये आहेत, ते आहेतच. त्यांचं अस्तित्व आमच्या सभोवती आहे, ते तुम्हाला आज दिसेल.
संपूर्ण Maharashtra भर आपण हे निर्धार शिबिर आयोजित करताय. कार्यकर्त्यांना बूस्टर मिळेल या माध्यमातून, कारण की मधल्या काळात आउटगोईंग मोठ्या प्रमाणात.
का नाही मिळणार? का नाही मिळणार? मग आम्ही भैयाजी जोशीचं भाषण ठेवायचं बूस्टर मिळण्यासाठी की मराठी भाषा Maharashtra ची नाही, मुंबईची नाही, हे बूस्टर आहे का Maharashtra ला? मराठी भाषा ही मुंबईची मराठी भाषा नाही, हे जर बूस्टर असेल तर ते ज्यांना जे बूस्टर घ्यायचे ते बूस्टर घेतील. आमच्या माननीय बाळासाहेबांच्या विचाराचं बूस्टर हे आम्ही देत राहू.
राज राजनाथ सिंह यांचं
शिवसेनेत का आलो, शिवसेनेत का आलो आणि शिवसेनेत का यासाठी देखील.
दोन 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 महत्वाचे याच्यामध्ये चर्चासत्र आहे. त्याच्यामध्ये जे ज्येष्ठ आमचे नेते आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत की इतकी संकट, इतकी वा वादळ येऊन सुद्धा अनेक जे प्रमुख लोक आहेत ते शिवसेनेत थांबले का? आम्ही शिवसेनेमध्ये का थांबलोय हा एक विचार आहे. आणि अनेक नवीन शिवसैनिक कार्यकर्ते पक्षामध्ये इतर पक्षातून आले, तर त्यांचं मनोगत आहे की आम्ही इतकी पडझड किंवा सुरू असताना, फोडाफोडी सुरू असताना आम्ही शिवसेनेत का आलो? हे दोन महत्वाचे संवाद, परिसंवाद तिथे होते.
राजनाथ सिंह यांचं महत्वाचं वक्तव्य आहे की पाकव्याप्त काश्मीर हे पाक- पाकिस्तान स्वतःहून देणार नाही असं ते म्हणतात. आणि तिकडची लोक आंदोलन करतील आणि भारतामध्ये येतील असं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे राजनाथ सिंग गेले दहा वर्ष सांगतायत. आपण जर राजनाथ सिंग यांची वक्तव्य गेल्या काही काळातले ऐकली असतील, ते असतील, जयशंकर असतील, अमित शाह असतील, नरेंद्र मोदीजी असतील, की पाकिस्तानमधला जो काश्मीरचा भाग आहे, जो आमचाच आहे, तो आम्ही पुन्हा हिंदुस्थानमध्ये आणू, अखंड पास पाकिस्तान निर्माण करू. हे किती वर्ष सांगतायत? गेली दहा ते अकरा वर्ष सांगतायत. तुम्हाला कोणी अडवलंय राजनाथ सिंगना? तुमच्या हातात सैन्य आहे ना, तुम्ही बालाकोटवरती एक फेक हल्ला करू शकता, निवडणुका आहेत म्हणून. तुम्ही पुलवामामध्ये चाळीस आमच्या जवानांच्या हत्या झाल्या, त्याचा बदला घेऊ शकला नाही अद्याप. हे जे ढोंग आहे ते बंद करा. आता परवा लंडनमध्ये जयशंकर गेले आणि म्हटले जोपर्यंत काश्मीर भारतात येत नाही पूर्णपणे तोपर्यंत काश्मीरचा प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला कोणी अडवलं प्रश्न न सोडवण्यासाठी?
Zee चोवीस तास.